तर आता पटापट टिफिन भरून घेते. तर ह्या इलेक्ट्रिक टिफिनमध्ये ना मी वरण भात देत असते नेहमी, टोमॅटो देते त्यांना. तर असा वैभवचा टिफिन झालेला आहे रेडी. तर आता वरतून पुसून आलेली आहे, आता खालचा तेवढा मजला म्हणजे ओटा वगैरे पुसून घेते पटकन. तर चला बोलते नंतर, कारण ट्रायपॉड ठेवून ठेवून खूप वेळ लागला एवढं पुसायला. तर इथे पराठे झालेले आहे, लास्टचा इथे होतोय तो झाला की लगेच आम्ही गरम गरम मस्त जेवणार. तर इथे साईडला गुड्डीने पण केलं मस्त शिरा, बघू शकता मस्त ब्राऊन ब्राऊन शिरा केलेला आहे, खूप भारी दिसतोय. आणि इथे पराठे पण एकदम मस्त रेडी झालेले आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे आता वैभवसाठी मी टिफिन तयार करते. तर टिफिनमध्ये मी काय काय करते ते पण दाखवते तुम्हाला. आणि तेच घरातलं तर आवरणारच आहे, पण आज बाहेरचा जिना इतकं धूळ आलेली आहे तर तो पुसायचा आहे. आज भरपूर सारे काम आहे मला. गहू निवडायचे आहे, जिना पुसायचा आहे, बरेचशी अशी कामं आहे. तुम्हाला मी तसं तसं शेअर करेलच आजचं रुटीन माझं. आणि संध्याकाळी दळून पण आणायचं आहे, तर माझी बहीण आहेच तर तिला घेऊन जाईल सोबत, दळून आणायचं आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी अशी कामं आहे. बेड पण आवरायचं होतं, पण ते बघू आता पॉसिबल झालं तर ते करेल. पण आता मी काय काय टिफिन केलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे मी थोडासाच भात टाकलेला आहे, बघू शकता, इंद्रायणी राईस टाकलेला आहे मस्त. त्याच्यानंतर इथे आपलं लाल मसूर आहे ना, त्याचं वरण आहे, हे मस्त उकळत आहे. आता एक साईडला पोळ्या करून घेणार, पीठ मळलेलं आहे, पिशवीमध्ये ठेवलं. तर इथे केलेली आहे मी वाटाणा बटाट्याची भाजी, बघू शकता. नंतर इथे केलेली आहे कांद्याची पात, मस्त ना जाड मिरची आपली लसणाची मिरची टाकून मस्त केलेली आहे. तर कांद्याची पात. तर आता इथे वरण उकळतच आहे, चहा पण ठेवायचा आहे. आता इथे चहा ठेवून घेते, मग पोळ्या करते मी. मला चिमणी पण डीप क्लिनिंग करायची होती, पण मग आता वैभव लागतं कारण ते मधलं जाळी काढावं लागते, तर ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करेलच की कशी जाळी काढतो आणि कशी मी क्लीन करते चिमणी. आणि याच्यामध्ये पण किती ऑइल साचलेले ते पण आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूच. पुढचा ब्लॉग आपला डीप क्लिनिंगचाच येईल, चिमणी डीप क्लिनिंग. तर ज्यांच्याकडे आहे चिमणी, ही चिमणी आहे ना प्रेस्टीजची, तर ती कशी क्लीन करायची ते मी दाखवणार उद्या पुढच्या म्हणजे ब्लॉगमध्ये. तर आज करायची होती, पण आज कसं वैभव चालले हॉस्पिटलला, तर त्याच्यामुळे मग आज काही नाही. तर आज प्लॅन होता माझा चिमणी क्लीन करायचा, पण हॉस्पिटलला चाललेले आहे. तर म्हटलं चला जाऊ द्या, ते नंतर करू, पण मग बाकीचं जिना, बाहेरचा जिना पुसून घेऊ आणि बाकीची क्लिनिंग, घरातली क्लिनिंग वगैरे करून घेऊ, फरशी पण पुसून घेऊ, असा प्लॅन आहे आजचा. आणि कॅबिनेट पण पुसायचे होते मला किचन, पण एक दिवस मी स्पेशल किचनसाठी देणार आहे की किचनमधलं सगळं आवरणार आहे, किचन सगळं पुसून वगैरे, तेव्हा ते वेगळंच म्हणजे एक दिवस पूर्ण किचनसाठी देणार. म्हणून मग आज किचनमधलं बघेल, थोडंफार झालं तर करेल. बाकी मग पॅन्ट्री पण मला आवरायची होती, पण खाली कलर पडलेला आहे ना, तो काढायचा आहे. तर तो कसं काढायचा काय माहिती, कारण मला त्यात मांडणी ठेवायची आणि त्या मांडणीवर ना सगळे भांडे ठेवून द्यायचे, डबे वगैरे, एक्स्ट्राचे डबे वगैरे, तर ते सुद्धा करायचं आहे. तर ते बघेल आता पुढच्या ब्लॉगमध्ये वगैरे. तर कारण वेळच पुरत नाही, दोन तीन दिवसापासून तुम्ही बघितलं असेल मी बाहेरच फिरत होती. नंतर आता ड्रेस पण मला घ्यायचे होते, पण ते मला काही आवडलेच नाही. दोन तीन दिवसापासून मी तुम्हाला दाखवत होती की मला ड्रेस घ्यायचे वगैरे, पण मला काही आवडतच नव्हते, तर त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं. तर इथे भात झालेला आहे आपला, झाकून देते. तर चला आता चहा ठेवून देते, वरण पण मस्त बॉईल झालेला आहे छानपैकी. चहा ठेवून देते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी, आणि टिफिन भरायच्या वेळेस बोलेलच तुमच्याशी. तर आता इथे पटापट पोळ्या करून घेते, बाकीचा चहा वगैरे मस्त झालेला आहे. आता पोळ्याच राहिल्या, पोळ्या करून घेते. आणि ना पीठ मळून ठेवलं ना सकाळी, विहान जातो ना तेव्हा सात वाजता, तर मी साडेसहाला उठते, साडेसहा पावणे सहा असं. तर मग तेव्हा पीठ मळून ठेवलं ना खूप मऊ होऊन राहतं, पिशीत ठेवते, खूप छान पोळ्या येतात नंतर. तर आता इथे करून घेते पटापट पोळ्या. आधी वैभवसाठी पोळ्या करून घेते, बाकी मग आमच्यासाठी करणार. तर आता पटापट टिफिन भरून घेते. तर ह्या इलेक्ट्रिक टिफिनमध्ये ना मी वरण भात देत असते नेहमी, म्हणजे कसा वरण भात गरम करता येतो. तर इथे आपला इलेक्ट्रिक टिफिन, यात वरण भात म्हणजे पटकन गरम करता येतं जेव्हा खायचं तेव्हा. तर हा इथे ठेवते.
तर बघू शकता इथे डबा भरलेला आहे. हे इथे आहे ना सॉक्स बाहेर त्याच्यामध्ये नवीन.
कुठे चालली तू? कुठे नाही.
तर टिफिन तर भरलेला आहे, तुम्ही बघितला असेल. आणि इथे ग्रीन टी जी वैभव पितात नेहमी, तर त्यांना दोन पुड्या देते मी. आणावं लागेल डीमार्टमधून. तर डीमार्टमधून ही ग्रीन टी आणली होती टी कंट्रीची, त्याच्यामध्ये म्हणजे हनी लेमन फ्लेवरमध्ये होती होती ही. तर वैभव पितात नेहमी ग्रीन टी, नो शुगर. तर मला तर बिलकुल नाही आवडत, चव अशी वेगळीच लागते, पण त्यांना खूप आवडते, तर ते नेहमी पितात. तर इथे दोन पुड्या ग्रीन टीच्या सोबत देऊन देते. तर सॅलेडसाठी काकडी वगैरे काहीच नाहीये. तर दुसरं बीटरूट आहे, टोमॅटो आहे, तर त्यांना टोमॅटो पण आवडतो. एक टोमॅटो देते, ते कापून घेतात नेहमी. बीटरूट आहे, दुसरं मग दुसरं काही नाही आहे. तर हा एक टोमॅटो देते त्यांना. तर असा वैभवचा टिफिन झालेला आहे रेडी. तर एवढं पटापट पटापट घाईघाईने केला ना टिफिन, तर खूप घाई होऊन गेली. तर आता पटापट घर आवर आवरावं लागेल. तर हा टिफिन पुढे घेऊन जाते. तर फायनली टिफिन दिलेला आहे. आता घर आवरते, नंतर जिना आवरायचा आहे. तर घरातलं सगळं पसारा आवरून घेते आधी, आणि मग जिना झाडून आणणार, नंतर पुसून आणणार, डायरेक्ट गच्चीपासून तर खालीपर्यंत.
क्लीन करावं लागेल, कारण इतकी धूळ येते ना, आता हवा चालू असते तर खूप धूळ येते. आणि संध्याकाळच्या मस्त बॅडमिंटन खेळतो, इतका हात दुखतोय माझा दोन दिवसापासून ना बॅडमिंटन खेळतोय, तर भरपूर हात दुखतोय, पण मस्त एक्सरसाइज पण होते आणि प्लस एक्सरसाइज पण करणार आहे मी पूर्ण कामावरून. तर आता वाजले आहेत दहा दहा सव्वा दहा झाले, तर म्हणजे ऑलमोस्ट बारापर्यंत माझे कामं सगळे क्लिअर पूर्ण होतील. आणि त्याच्यानंतर मग काय म्हणता गहू निवडणार, माझं आवरून वगैरे जेवण वगैरे करून मग गहू निवड निवडणार, मग बाकीचे जे राहिले ते कामं करणार. तर वैभवचा टिफिन असं झालेला आहे, तर असं रोज करावं लागतो, वरण भात दोन भाज्या पोळी असं करावं लागतं. तर नेहमी मी वेगवेगळं करते, रोज वरणच नाही देत, कधीतरी ना रस्सा बटाट्याची भाजी देते, नंतर वांगी बटाट्याची भाजी देते, नंतर छोले देते, म्हणजे मग मला एकच भाजी करावं लागते. असं वरण केलं की दोन भाज्या करावं लागतात, कारण दुपारचा डबा आणि संध्याकाळचा डबा म्हणून मिळून तेवढं करावं लागतं. म्हणून इलेक्ट्रिक टिफिन त्यांच्यासाठी घेतलेला आहे आम्ही, म्हणजे संध्याकाळी ते मस्त गरम करतात आणि खातात तिथे. तर तेच असं झालेलं आहे. तो जिना क्लीन करायचा बघू शकता किती धूळ आहे. आणि आमचा जॅक ससा त्याला नुसतं घरात द्यायचं असतं, ते इतकी धूळ आहे बघू शकता, खूप धूळ आहे वरती पासून खालीपर्यंत.
मम्मी खाऊं का?
तुम्हाला जॅक जॅकला पकड बरं, कियारा आमची जॅकला पकडते. हम्म. <laughs> तो बघू शकता केवढा मोठा झाला, एकदम छोटा आणलं होता आम्ही पिल्लू, एवढा मोठा होऊन गेलेला आहे जॅक. ए
पराठा दोपहर में मांगने लग गई, तो मैं नहा के ऊपर उतर गई हूँ ये
तर इथे पायऱ्या पुसून घेण्याच्या आधी मी हे करून घेते क्लीन शू रॅक. तर आता हे सगळे शूज ना याच्यात ठेवले होते.
और आज पंद्रह दिन हो गए कि मेरे साथ पेन लगी है बालों से।
तर इथे मी ना शू रॅक क्लीन करते. तर खूपच शूज वगैरे आहे, अजून तर मध्ये आहे ठेवलेले माझे जे बाहेर घालण्याचे वगैरे, हे तर वापरायचेच आहे. आणि क्रॉक्स बघू शकता, इतके क्रॉक्स आहे आमच्याकडे. वैभवचे दोन जोडी, माझे दोन, नंतर विहानचे दोन, कियाराचे दोन, तर असे दोन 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 क्रॉक्सच्या जोडी आहे. तर भरपूर अशा होऊन जातात. आणि ही अम्ब्रेला आहे ना ती आमच्या टेबलची आहे, जी पिकनिकला जात होत्या, तर ते गाडीतून काढून ठेवल्या वैभवने, तर इथंच ठेवून दिल्या. तर इतकी धूळ बसलेली होती, तर बघू शकता इतकी धूळ आहे शू रॅकवर. आणि ही शू रॅक आम्ही अर्बन फॅक्टरी काहीतरी, अर्बन काहीतरी आहे ती कंपनी, त्याच्यातून घेतलेलं आहे, जे रिलायन्समध्ये सध्या लागलेलं होतं. काय म्हणता आपलं फर्निचर. तर आता सध्या नाही आहे, पण तेव्हा होतं ते, तेव्हा ते घेतलेलं आम्ही, बुक केलेलं आणि खूप स्वस्तामध्ये बुक केलं होतं. आणि तेच त्यांचेच लोक येतात आणि जॉईंट करून देतात हे सगळं. तर तेच मस्त छान शू रॅक मिळालं मला तिथे तेवढ्या जागेमध्ये. आणि मी बाकीच्या तर मध्ये आहे आणि बाकीच्या वरती ज्या रेग्युलर वापरतो ना क्रॉक्स वगैरे त्या वरती ठेवते मी.
बघू शकता इथे शू रॅक मस्त क्लीन झालेला आहे. आमची कियारा वरती घेऊन जाते आणि झाडून आणते वरतून. चला. तर आज आमची कियारा व्हिडिओ काढते. कियारा दिसते ना मी? दिसते? हा, चला. आमच्या कियाराला सुट्टी ना, म्हणून कियाराला बोलली की आज माझा व्हिडिओ काढ. चला तर आता मी इथून झाडून घेते खालीपर्यंत. बघू शकता खूप घाण आहे. तर आता मी पायऱ्या सगळ्यांना झाडून घेते. तर इतकी घाण आहे, डायरेक्ट अशी लोटून घेते खाली. म्हणजे झाडून घेतलं ना तर सगळं पूर्ण म्हणजे नीट पुसता येईल आपल्याला झाडून घेतलं तर. तर आता पटापट. आणि वरचा थर्ड फ्लोअरची गच्ची आहे, तो वरतून खालीपर्यंत जायचंय आपल्याला आता पुसून. आणि एक्सरसाइज होऊनच जाते माझी, म्हणून एक्सरसाइज करायची पण गरज नाही आज. आणि आणि एकदा पायऱ्या पुसल्या ना तर पुन्हा पुसायचं होऊन जाईल.
तर इथून मी आता वरतून जिना झाडून घेते पटापट पटापट. तर इतकी धूळ होती ना बापरे. आणि बघू शकता कियारा शूट करते त्याच्यामुळे असा व्हिडिओ येतोय, नंतर मी ट्रायपॉड लावेल. तर व्हिडिओ करण्यासाठी खूपच मेहनत करावी लागते. तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसा होता व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ इथला आता कियाराने शूट केलेला आहे. तर तेच मी आता ना पटापट झाडून घेते. बघू शकता आणि इतकं ना कचरा होता, धूळ होती, कारण आता ना हवा सुटते आणि ह्या महिन्यांमध्ये एक दोन महिन्यामध्ये हवा खूप सुटेल आणि बायका मस्त पापड वगैरे करतात, पण नेमकी खूप हवा सुटते ह्याच दोन तीन महिन्यात. आणि धूळ पण इतकी येते ना घरामध्ये, किंवा मग आता बघू शकता पायऱ्यांवर तर इतकी धूळ आहे. तर तीच आता मी आधी झाडून घेते आणि मग पुसून घेते. इतर वेळेस काहीच धूळ नसते, नुसती मी पुसून घेते सगळं. तर बघू शकता भरपूर धूळ आहे. तर तेच पटापट पटापट आता मी झाडून घेते आणि त्याच्यानंतर जिना पण पुसायचा आहे. तर चला.
खालीपर्यंत पायऱ्या पुसून आलेली आहे, एक पायऱ्या झाडून आली, आता वरती पुसायला परत जावं लागेल. तर कियारा गेली आता खाली खेळायला तिच्या काकांच्या इथे, दम लागला. तर आता वरती जाऊन पायऱ्या पुसून येते. ट्रायपॉड घेऊन जावं लागेल आता, ती गेली खेळायला, आता मला ट्रायपॉडनेच शूट करावं लागेल. चला आता ट्रायपॉड घेऊन वरती जाते आणि वरतून पुसून येते पायऱ्या. आली आहे, पाणी आहे, पण नेमकी ना ते तुटून गेलं. पायऱ्या पुसायचं हे स्पेशल बाहेरचं सुद्धा तुटून गेलं तर एकदम छोटं आहे, तर त्याच्यानेच पुसावं लागेल.
तर ट्रायपॉडला पॉडला सेट केलेला आहे. तर अशी खूप मेहनत घ्यावी लागते, ट्रायपॉडला सेट करा, व्हिडिओ काढा, खूप मेहनतीने व्हिडिओ काढत असते नेहमी. तर आज तर कियारा होती म्हणून तिने काढला. कधी कधी विहान काढतो, कधी कधी वैभव काढतो. वैभवला तर टाईमच नसतो, तुम्हाला माहिती आहे, रोज हॉस्पिटलला जावंच लागतं. ते कधी असले तर मला म्हणजे व्हिडिओ काढण्यात मदत करता, नाही तर मी स्वतःच काढते. तर आवड असली की काही सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात, तुम्हाला माहितीच आहे. तर तशी मला आवड आहे, तर मी कधीच खूप म्हणजे दम पण लागतो वगैरे ट्रायपॉड घेऊन इथे सेट करा तिथे सेट करा. पण मग मला हॉबी हॉबी तर नाही म्हणता ना, की आवड आहे व्हिडिओ काढायची आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायची की माझं रुटीन कसं असतं. मला खूप आवडतं. तुमच्या कमेंट्स येतात ना, ते पण मला खूप आवडतात. जेव्हा जेव्हा तुमच्या कमेंट्स वगैरे मला येतात ना, तेव्हा अजून मला मोटिवेशन मिळतं आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ काढायला मला एकदम छान वाटतं. तर तेच काही नाही. तर चला आता मी पायऱ्या पुसून घेते पटकन. आणि हे छोटं आहे ना, तर त्याच्याने आधी वाकून वाकून पुसावं लागेल. तर आता वरतून पुसून आलेली आहे, आता खालचा तेवढा मजला म्हणजे ओटा वगैरे पुसून घेते पटकन. तर चला बोलते नंतर, कारण ट्रायपॉड ठेवून ठेवून खूप वेळ लागला एवढं पुसायला. तर चला आता घेते पुसून. आणि भरपूर घाण पाणी झालं बघू शकतो. आता हे पाणी चेंज करून खालचा ओटा वगैरे पुसून घेते. हे पण गेलं.
तिचं अगं तिला मोकळं पाहिजे, खाली पाहिजे, खाली डायरेक्ट, इथे नाही.
तुम्ही बघितलं असेल मी पायऱ्या झाडून पुसून घेतल्या सगळ्या आणि नंतर वरती आली, स्वतःचं आवरलं आणि घरातलं मी झाडून वगैरे गेली होती. घरात फक्त मला ना हॉलमधलं थोडंसं पुसून घ्यायचं आहे, नुसतं मॉप मारून घ्यायचं आहे, प्रॉपर अशी फरशी नाही पुसायची, मॉप मारून घेते इथलं आणि इथलं. तर मी माझं आवरायला गेली तोपर्यंत इथे खूप पसारा करून ठेवला मुलांनी, कियाराने आणि खाली मायरा होती ना तिने. तर आता हे उचलून घेते पटापट. म्हटलं आता मी पुसून काढेल, पण ते आली की बघितलं तर पसारा करून ठेवला सगळं. आणि मुलं असले की खूप खेळण्या ते खूप पसारा होऊन राहतो.
तर बाहेरचं तर आवरलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आता घरातलं आवरायचं आहे आणि मी माझं सुद्धा आवरून घेतलं. तर इथे ना मुलं खेळतात, तर इतके खेळण्या टेडीज वगैरे पडलेले असतात कियारांचे. तर तेच आता मी पूर्ण सगळं उचलून घेणार आधी आणि त्याच्यानंतर झटकून थोडंसं घर झाडून घेणार आणि त्याच्यानंतर मग आपलं फरची पुसून घेणार आहे. तर तेच इतके खेळणे असतात ना आणि मुलं असले की खूपच खेळण्या पसारा होऊन राहतो. तर तेच आता मी प पटापट पटापट सगळं आवरून घेते आणि कपडे पण इकडे तिकडे पडलेले असतात, तर ते सुद्धा आवरते मी. तर चला आता इथे पूर्ण क्लीन झालेलं आहे, झाडून घेतलं. आता मी फरची पुसून घेते आणि पटापट पटापट पुढून फरची पुसून आणलेली आहे, म्हणजे रूमकडून किंवा किचनमधून सगळी फरची पुसून आणली. आता हॉलमधली पुसून घेते. तर तेच अशा पद्धतीने मला क्लिनिंग करावं लागते घरातली, आतली आणि घरात आता फरची पुसावंच लागते कारण खूपच धूळ येते, तुम्ही बघितलं असेल बाहेर. आणि टेरेसचा दरवाजा पण बंद करून ठेवावा लागतो तेव्हा ते पुसलं जातं सगळं. तर चला आता मी इथे पटापट पटापट पुसून घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी.
तर इथे फरशी पुसून झालेली आहे, म्हणजे मॉप नुसता मारून घेतला, हॉलच पुसला पूर्ण, तुम्ही बघितला असेल. तर तेच आता ना कियाराला घेऊन येते, तिला आंघोळीला आंघोळीला बसवलं होतं टबमध्ये, तर आता तिला काढते बाहेर कपडे. तर इथे कियाराला आमच्या आवरून दिलेला आहे बघा. तर कियाराला पण आवरून दिलेलं आहे. आता केस नंतर विचारून देते तिचे. आता तिला जेवण देते, नंतर मी जेवण करणार. तर इतका टाइम होऊन जातो जातो जेवणाला माझ्या, डायरेक्ट दीड दोन तर वाजून जातात. बाकीचं घरातलं आवरता आवरता स्वयंपाक, तुम्ही बघितला सकाळी व्यवस्थित टिफिन केला पटापट, नंतर बाहेरचा जिना पुसला, घरातलं आवरलं, आता फरशी पुसली, त्याच्यानंतर आता कियाराला आवरून दिलं, तिला आता जेवण देणार, त्याच्यानंतर मग मी जेवणार. आणि मग गहू अजून निवडायचे, बापरे भरपूर काम आहे आज तर. तर चला आता तिला जेवण देऊन देते आणि त्याच्यानंतर बोलते मी तुमच्याशी. तर आता वाजले आहे संध्याकाळचे सात आणि ते स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकात मी आज डिफरंट काहीतरी करणार आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवली होती सकाळी कांद्याची पात केली होती मी, आणि कांद्याच्या पातीचीच आज मी ना मस्त पराठे करणार आहे. आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ भिजत ठेवली होती, ती थोडी ग्राइंड करून टाकणार. तर तुम्हाला दाखवते पूर्ण रेसिपी. तर इथे मी ना पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, आणि इथे मी जी मुगाची डाळ होती ना ती ग्राइंड करून घेतलेली आहे, तर ती पूर्ण टाकून देते. त्यात थोडंसं पाणी अजून टाकून आपण ना तेच पाणी वापरायचं आहे, नंतर थोडं थोडं वापरणार. तर आता ही आपली भाजी मी सकाळी केलेली होती तर ती टाकणार. तर त्याच्याऐवजी तुम्ही मेथी पण टाकू शकता, दुसऱ्या पण भाज्या यूज करू शकता, पण आता ही होती ना भाजी म्हणून मी ही टाकता. आणि त्याच्यातच हळद टाकायची थोडीशी, नंतर थोडासा गरम मसाला, थोडीशी लाल तिखट टाकणार आणि जिरे टाकणार थोडेसे असेच, खूप छान लागतात ते, आणि मीठ चवीनुसार.
तर आपल्याला एवढंच टाकायचं आहे. आणि आता कारण भाजीमध्ये आपण मसाले टाकलेच होते, मिरची वगैरे लसूण आणि ते सगळं, तर त्याच्यामुळे दुसरं काही टाकायची गरज नाही. तर मी आता हे सगळं मळून घेते. मस्त पीठ जसं पोळ्यांना मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. आणि वाटलंच तर थोडं थोडं पाणी मिक्स करायचं, पण आता ही भाजीचंच त्याला पाणी सुटेल. तर आता एवढं पीठ मळलं की तुम्हाला दाखवते नंतर. तर इथे पीठ मळून आणि थोडं पाच पाच ते दहा मिनिट भिजत ठेवलं होतं, तर असं झालेलं आहे मस्त. तर आता पराठे करून घेणार आणि मस्त याच्यासोबत तुम्ही दहीसोबत पण खाऊ शकता आणि याच्यासोबत पण खूप छान लागतं मॅगी पिचकोसोबत. तर तेच आता पराठे करून घेते आणि आज सिंपल जेवण असणार. तर फक्त एक छोटे छोटे गोळे घेऊन जसं पोळी लाटतो ना तसेच लाटून घ्यायचे आहे. थोडं थोडं चिटकतं याला पोळपाटाला, मग हळूहळू असं मस्त लाटून घ्यायचं. आणि त्याच्यात मस्त मुगाची डाळ टाकलेली तर छान मस्त क्रिस्पी पण लागतील मध्ये मध्ये आणि हेल्दी पण होईल. तर असे असं लाटून घेतलं खूप छोटे छोटे. तर बघू शकता इथे मस्त आपला पराठा असं मस्त पातळसर लाटून घेतलेला आहे. आणि इथे तवा पण तापत ठेवला. तर मी आधीच तेल नाही लावत, आधी ना शेकून घेते एक बाजू पूर्ण. आता फुल करते. तर एक साईड शेकून घ्यायची आणि मग तेल लावणार. आणि जास्त तेलाचा पण यूज करणार नाही, कारण भाजीमध्ये ऑलरेडी तेल होतं त्याच्यात. तर आता उलटं करते, मग आता तेल लावायचं आहे आपल्याला सगळीकडून. तर पराठे करायच्या वेळेस हे खूप यूज होतं, चमच्याने लावा लाग म्हणजे चमच्याने खूप तेल लागलं जातं आणि याच्याने जेवढं पाहिजे तेवढंच तेल लागलं जातं. तर असं छान आता दोन्ही साईडने शेकून घ्यायचे आपल्याला. तर आता आपण ह्या पद्धतीने मस्त पराठे शेकून घेऊ. आणि इथे मी टोपल्यामध्येच हे घेतले टिश्यू पेपर आणि त्याच्यावर बघू शकता किती सुंदर दिसतोय. तर मी आता अशीच पराठे सगळे करून घेते पटापट आणि पूर्ण झाले की तुम्हाला दाखवते. तर इथे पराठे झालेले आहे, लास्टचा इथे होतोय तो झाला की लगेच आम्ही गरम गरम मस्त जेवणार. तर इथे साईडला गुड्डीने पण केलं मस्त शिरा, बघू शकता मस्त ब्राऊन ब्राऊन शिरा केलेला आहे, खूप भारी दिसतोय. आणि इथे पराठे पण एकदम मस्त रेडी झालेले आहे. तर आम्ही आता मस्त जेवतो आणि त्याच्यानंतर मग बोलेल तुमच्याशी.
भारी कलर आला ना पराठ्यांना. मेथीची पण अशीच करायची सेम, मस्त होतात पालकाची. तर आता इथे मस्त ताट करतोय. ठेवू का पराठे? हे पुरल्यानंतर. तर आजचं आमचं डिनर हे असणार आहे सिम्पल. हे बी आला, हे द्यावं लागेल.
हा, ते बी आणलं.
हम्म. हम्म. हे आमचं जेवण. आता जेवण करतो आणि तुम्ही पण या जेवायला. चला आता जेवण करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. चला.